तनु देवाची मन देवाचे धन देवाचे जीवित त्याचे अर्पित ज्याचे त्यास करू मी पण नूतन दिव्यवरू. विश्रांतीचा वार सुखाचा ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सहा व वचन एकवीसमध्ये आम्ही असे वाचतो, कारण जेथे तुझे धन आहे तेथे तुझे मनही लागेल. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे म्हटले गेलेले एक सत्य आहे. ह्या वचनामध्ये धनाचा अर्थ संपत्ती आहे. मनुष्यासाठी धन त्याची संपत्ती असू शकते, त्याचा परिवार असू शकतो, त्याचे मित्र असू शकतात, हर एक ज्यामध्ये त्याचे मन लागलेले असते. मनुष्याचे मन भौतिक आणि संसारामध्ये लागलेले असते, कारण पाप त्याच्या डोळ्यांना स्वर्गीय गोष्टीसाठी बंद करून ठेवते. हेच कारण आहे की स्वर्गीय आणि आत्मिक गोष्टीकडे मनुष्याचा ओढा नसतो. परंतु पापाच्या कारणामुळे मनुष्य जेव्हा देवाच्या न्यायासनासमोर उभा राहील त्या दिवशी तो आपल्या मूर्खतेवर पस्तावेल, परंतु त्यावेळी फार वेळ झालेली असेल, कारण पापाचा दंड नरकच आहे. ह्या दंडापासूनच मानवाला वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने देहधारण केला व वधस्तंभावर मनुष्याच्या पापाचा दंड स्वतः सहन केला. कारण जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल त्या मनुष्याला पापापासून सुटका आणि तारण मिळावे. त्या मनुष्याचे डोळे स्वर्गीय आणि आत्मिक विषयांसाठी प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे उघडले जातात. आता त्या मनुष्याचे मन स्वर्गीय आणि आत्मिक गोष्टीकडे लागलेले असते आणि त्याच्या प्रेरणेच्या द्वारा केलेले कार्य देवाला आनंदी करतात. जेथे तुझे धन आहे तेथे तुझे मनही लागलेले असेल. तुमचे धन कोठे आहे?
या हो या हो प्रियजन या हो, जाऊ चला परमेश्वर सदनी, भक्ती शांती धरून मनी, सुंदर गायन गावदनी.